महाराष्ट्र विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली असून महायुतीने घवघवीत यश मिळवलं असून या महायुतीतील घटक पक्ष असणारे भाजप, शिवसेना त्याचबरोबर राष्ट्रवादी यांच्यामध्ये मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि संभाव्य मंत्रिमंडळ आपण या व्हिडिओमध्ये पा पाहणार आहोत. भाजपचे एकवीस मंत्री या ठिकाणी शपथ घेतील, त्याचबरोबर शिवसेनेचे तेरा मंत्री आणि राष्ट्रवादीचे नऊ या ठिकाणी शपथ घेतील. असे संभाव्य त्रेचाळीस मंत्र्यांची यादी आपल्या हाती लागलेली आहे. चला तर बघूया कोण आहेत महायुती सरकारमधील मंत्री. पहिले मंत्री आहे देवेंद्र फडणवीस. नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आहे. त्यानंतर दुसरे नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे. कामठी विधानसभा मतदारसंघातून बावनकुळे हे निवडून आलेले आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे. त्यानंतर आहेत सुधीर मुनगंटीवार. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आहे असे सुधीर मुनगंटीवार यांचे देखील मंत्रिमंडळामध्ये नाव असणार आहे. त्यानंतर आहेत राधाकृष्ण विखे पाटील. हे देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढचे आहेत आशिष शेलार. वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आशिष शेलार यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. त्यानंतर पुढचे संभाव्य मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा. मलबार हिल विधानसभा मतदारसंघातून मंगलप्रभात लोढा यांचं नाव आघाडीवर आहे. त्यानंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघातील चंद्रकांत पाटील हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये आघाडीवर आहेत आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये त्यांना देखील संधी मिळू शकते. गोपीचंद पडळकर एक धनगर चेहरा. जत विधानसभा मतदारसंघातून गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आहे आणि त्यानंतर ते आता मंत्री होतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पुढचे संभाव्य मंत्री आहेत राहुल कुल. यांना देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. सातारा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले शिवेंद्रराजे भोसले यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. जामनेर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले गिरीश महाजन यांना देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे अशी खात्रीलायक माहिती आपल्या हाती लागली आहे. त्यानंतर पुढचे आहेत प्रशांत बंब. हे देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्यानंतर आहे जयकुमार रावल. यांचं नाव देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात असणार आहे. बबनराव लोणीकर हे देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून शपथ घेणार असल्याची खात्रीलायक माहिती आपल्या हाती लागली आहे. त्यानंतर आहेत नितेश राणे. यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
त्यानंतर आहेत पंकजा मुंडे यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी निश्चित मानले जात आहे. राहुल नार्वेकर यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी जवळजवळ निश्चित मानले जात आहे. संतोष दानवे यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार महेश लांडगे यांचे देखील नाव मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये आघाडीवर आहे आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये त्यांना देखील संधी मिळू शकते. त्यानंतर आहेत प्रवीण तायडे हे देखील मंत्री होतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अमोल जावळे यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. दीपक केसरकर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले दीपक केसरकर हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. तानाजी सावंत यांचं देखील नाव महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आघाडीवर असल्याचे म्हटले जात आहे. त्यानंतर आहेत उदय सामंत यांचा देखील मंत्रिपदाच्या यादीमध्ये समावेश असणार आहे. महाड विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले भरत शेठ गोगावले यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. शंभूराज देसाई हे देखील महाराष्ट्रात मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे जवळजवळ निश्चित झाले आहे. त्यानंतर आहे दादाजी भुसे. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून दादाजी भुसे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आहे आणि त्यानंतर ते आता मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे जवळजवळ निश्चित मानले जात आहे. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले संजय राठोड हे देखील मंत्रिपदासाठी असणार आहेत. नांदगाव विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले सुहासअण्णा कांदे हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत आघाडीवर असल्याचे म्हटले जात आहे. संतोष बांगर कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार संतोष बांगर यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. यामिनी जाधव हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे म्हटले जात आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले संजय शिरसाट यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले अब्दुल सत्तार यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच बारामती विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले अजित पवार हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. त्यानंतर पुढचे आहेत छगन भुजबळ. येवला विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले छगन भुजबळ यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. त्यानंतर आहेत दिलीप वळसे पाटील हे देखील महाराष्ट्रात मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे जवळजवळ निश्चित मानले जात आहे.
कागल विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार हसन मुश्रीफ यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. त्यानंतर पुढचे संभाव्य मंत्री आहेत संग्राम जगताप. हे देखील महाराष्ट्रात मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे म्हटले जात आहे. परळी विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले धनंजय मुंडे यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे. अकोले विधानसभा मतदारसंघातून किरण लहामटे यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर आहे धर्मराव आत्राम यांचे देखील नाव महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जवळजवळ निश्चित मानले जात आहे. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार आदिती तटकरे यांचे देखील नाव मंत्रिपदासाठी असणार आहे.